जागा वाटपाबाबत दिल्लीमध्ये चर्चा करण्याच्या राष्ट्रवादीच्या भूमिकेचं स्वागत आहे, पण राष्ट्रवादीला एकही जागा वाढवून देणार नाही असं ठामपणे सांगत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी जागा वाटपाबाबतची जी काँग्रेसची भूमिका आहे ती पुन्हा स्पष्ट केली. जागांच्या अदलाबदलीबद्दल बोलताना नवापूरची जागा स्वरूपसिंह नाईक यांचीच आहे आणि ते आता राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या शरद गावितांसाठी सोडण्याचा प्रश्न नाही असं माणिकराव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
परंतु राज्यस्तरावर आम्ही आमची भूमिका अत्यंत स्पष्ट केलेली आहे की जागेचं एक्सचेंजच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करू शकतो किंवा मग त्या ठिकाणी काही अपक्ष असेल त्यांच्या संदर्भात काही निर्णय घ्यायचे असतील ते सुद्धा एकत्र बसून आम्हाला चर्चा करता येईल. परंतु जागा अधिक वाढवून द्यायचं तर त्या संदर्भामध्ये अधिक वाढवून देण्याचं असं कुठं काही कारण नाही आहे. सिनियर लीडर काँग्रेस पक्षाचे आदिवासी स्वरूपसिंग नाईक साहेब त्या मतदारसंघामध्ये आहेत आणि मागच्या वेळेला खरं पाहिलं तर ती जागा काँग्रेसकडे सुटली होती आणि गावित, डॉक्टर गावित हे मंत्री होते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचे बंधू त्या ठिकाणी उभे राहतात आमच्या एका नेत्यांच्या विरोधामध्ये आणि फक्त 1000-1500 मतांनी तो त्या ठिकाणी पराभूत होतो आणि परत त्याला आता काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये घेणं शेवटी त्यांच्या पक्षाचा तो विषय आहे की कोणाला पक्षामध्ये घ्यावं नाही घ्यावं, परंतु ती जागा काँग्रेस पक्षाची आहे आणि काँग्रेस पक्षाची यावेळेला ती जागा लढवेल.
आणि यानंतर आपण एक ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेक नंतर आपण पाहणार आहोत येत्या 24 तासात मुंबईमध्ये अतिवृष्टीचा इशारा.
Okaya tubular battery, भरोसा लंबी बैटरी लाइफ और लंबे बैकअप का।
आपकी ये वुडन फ्लोरिंग सिर्फ दिखती अच्छी है या कुछ खूबियां भी हैं?
ये है स्क्रैच।